मित्रांनो, इसवी सन दोन हजार पाचमधील बालभारती या पुस्तकातील माय मराठी हे गाणं आपण गाणार आहोत. तर चला सुरुवात करूया. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत. ज्ञानोबाची तुकायाची मुक्तेशाही जनाईची, माझ्या मराठी चोकडी रामदास शिवाजींची. डफतून तुने बोलते उभी शाहीर मंडळी, मुजऱ्यांची मान करी वीरांची ही माय बोली. नांगराचा चाळे फाळ अभंगाच्या तालावर, कोवळी कवी सावली पहाटेच्या जात्यावर. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माता मुखी उमटते ओवी. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही कविता भीमा कुलकर्णी यांनी लिहिलेली आहे. अच्छा, धन्यवाद.